स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ म्हणून ओळख असलेल्या माथेरानला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यासाठी एकमेव शार्लेट तलाव असून पाणी टंचाईच्या काळात माथेरानकरांची तहान भागवण्यासाठी हा तलाव उपयुक्त पडत असतो. मात्र गेल्या दहा वर्षांपासून या तलावात गाळाचं साम्राज्य पसरलं असून माथेरानकरांना दूषित तसंच गढूळ पाणी पुरवठा केला जात असल्यानं सव्वीस जूनपासून माथेरानच्या श्रीराम चौकात निसर्ग पर्यटन स्टॉल असोसिएशनचे अध्यक्ष संतोष कदम यांनी माथेरान नगर परिषद तसंच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या विरोधात आमरण उपोषण सुरू केलंय. अखेर काल सत्तावीस जून रोजी मुख्याधिकारी राहुल इंगळे यांनी आचारसंहिता संपुष्टात येताच लवकरच तलावातील गाळ काढण्याचं काम सुरू करण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्या सहकार्यातून कार्यवाही केली जाईल अशा लेखी आश्वासनानंतर उपोषण मागे घेतलं.
माथेरानमध्ये एक पिण्याच्या पाण्याचा लेक आहे, तो एम जी पी आणि नगर परिषद यां यांच्या माध्यमातून आहे. त्या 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 लेकमधला गाळ गेले दहा वर्ष काढला गेला नाही आणि त्या त्या लेकचं पाणी पूर्ण माथेरानकरांना पिण्यासाठी ते वापरलं जातं. पर्यटकांसा पर्यटन प प पर्यटकांसाठी पण आणि स्थानिक लोकांसाठी पण. त्या त्या तो गाळ काढण्याच्या निषेधार्थ आम्ही एम जी पी व नगर परिषद यांना आम्ही उपोषणाचा इशारा दे देऊन इथं उपोषणाला बसलो आहोत. तर आज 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 उपोषणाचा दु दुसरा दिवस आहे, तरी देखील एम जी पीचा पण आणि नगर परिषदेचा जबाबदारी अधिकारी तर एकही अद्यापही आलेला आलेला नाही. आणि जे जे कोण आले त्यांनी आम्हाला जे छातून उत्तर दिले आणि जे जे त्यांनी आम्हाला असे पत्र पत्र दिले की आम्ही जो विषय मांडला आहे त्याच्या व्यतिरिक्त ते ते पत्रामध्ये होतं. त्यामुळे आम्ही आमच्या उपोषणामध्ये अजूनही ठाम आहोत. कालपासून आजपासून आमचा दुसरा दिवस उपोषणाचा चालू आहे.
खऱ्या अर्थाने संतोष कदमसारखा कार्यकर्ता माथेरानचे प्रश्न सोडवण्याकरता सातत्याने उपोषण आंदोलन करताना आपण पाहतोय आणि आज देखील त्याच्या उपोषणाला यश मिळालेलं आपण पाहतोय. आपला जो शार्लोट तलाव आहे त्याच्यामधले असलेला जवळजवळ दहा बारा वर्षाचा पूर्वीचा गाल हा गाल स्वच्छ करण्याकरता आज त्यांनी उपोषण केलं होतं, परंतु आचारसंहितेचं काही लोकसभा होती आणि आता विधा विधान परिषदे आचारसंहिता होती, त्याच्यामुळे टेंडर प्रक्रिया पूर्ण झालेली नाही आहे आणि ती प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करून येणाऱ्या पंधरा ते वीस तारखेच्या कालावधीमध्ये ह्या ह्या तलावाचा गाल स्वच्छता करून माथेरानकरांना शुद्ध पाणी देण्याचं काम मा माथेरान नगर परिषद करणार आहे. आणि याचं खरोखर मी संतोष कदम यांचं मनापासून कौतुक करतो आणि त्यांचा आभार देखील मानतो का त्यांच्यामुळे हा प्रश्न मार्गी लागला. आणि असेच कार्यकर्ते माथेरानमध्ये या माथेरानच्या विकासाकरता झटतील आणि संतोषसारखे अनेक कार्यकर्ते पुढे येऊन या माथेरानचा विकास करतील असं मी एक समाधान या माथेरानकरांकरता व्यक्त करतो.
आज उपोषण श स्थळी श्री संतोष कदम यांची अत्यंत रास्त आणि बराच काळ प्रलंबित असणारी अशी मागणी होती. माथेरान शहराला ज्या शार्लोट लेकमधून पाणी पुरवठा होतो त्या लेकमधील गाळाचे काम, गाळ काढण्याचे काम बराच काळ झाले नव्हते. त्याच्यामुळे त्यांनी एक स सर्व गावाला आवश्यक असणारी अशी एक मागणी केली होती आणि एका रास्त उद्देशासाठी ते आज उपोषणाला बसले होते. या बाबीची प्रशासनाने एक गंभीर दखल घेऊन एक आम्ही हे तातडीने काम करण्याचे ठरवलेले आहे. साधारणपणे याच्यामध्ये एक तांत्रिक एजन्सी म्हणून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि अंमलबजावणी यंत्रणा म्हणून नगरपालिका हे एकत्र येऊन तसेच येथील इतर कार्यालयांचे सहकार्य घेऊन पंधरा जुलै ते वीस जुलै ह्या कालावधीमध्ये जो कालावधी आहे त्याच्यामध्ये हे काम काम करण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्नरत आहोत. आणि मोस्टली आमचा प्रयत्न आहे की एवढी जुनी मागणी असल्यामुळे पंधरा ते वीसमध्ये हे काम तातडीने क संप संपवून टाकायचे आमची त्याच्यामध्ये प्रयत्न आहे.
Maharashtra News twenty फोरसाठी दिनेश सुतार, माथेरान.